नमस्कार, मी सौ ममता मयूर माटे. माझ्याकडे मार्तंड प्रोडक्ट्सचे सर्व प्रकारचे पापड उपलब्ध असतात. उन्हाळा त्यामुळे सर्व प्रकारची वाळवणं आणि त्यातही खास खानदेशी वाळवणं माझ्याकडे उपलब्ध आहेत. हा आहे तांदूळ पापड, हा आहे नाचणी पापड, हाताने लाटलेले उडीद पापड उपलब्ध आहेत. त्यात आहे दोन प्रकार, एक लसूण मिरची आणि एक जिरे मिरी. हा आहे गहू चीक पापड. हा पापड अतिशय छान फुलतो आणि खूप हलका होतो. त्याचबरोबर आहेत गहू कुरडई, साधी आणि रंगीत दोन्ही प्रकार. या सगळ्याबरोबरच अनेक प्रकारचे उपवासाचे पापडही उपलब्ध आहेत. साबुदाणा मोती पापड, साबुदाणा पळी पापड, बटाटा वेफर्स, बटाटा हिरवी मिरची पापड आणि बटाटा लाल तिखट पापड. आता लवकरच आपल्याकडे फणसाचे तळलेले गरे, आंबापोळी, फणसपोळी आणि सांडगी मिरची देखील उपलब्ध होतील. तेव्हा मला या नंबरवरती नक्की संपर्क करा. माझा नंबर आहे 8484877654.